अवैध जनावरांची वाहतूक पकडली. 30 जनावरे व टेम्पोसह 4,86,000चा मुद्देमाल जप्त. मुखेड पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत जांब येथे अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणारा एक टेम्पो पकडण्यात आला आहे. या कारवाईत 30 जनावरे व एक पिकअप टेम्पो असा एकूण 4,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी 14वर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री मुखेड पोलीस ठाण्याचे अंमलदार मारुती शिवाजी मेकलेवाड हे पोस्टेला हजर असताना पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी जांब येथील आठवडी बाजाराच्या पार्श्वभूमीवर पेट्रोलिंग करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मेकलेवाड, पोपने मंचक, फड, पोहेको, कदम, पोको, बनाने व पोको सुंडगे यांनी रात्री 10:48 वाजता पेट्रोलिंग सुरू केले. दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामकडून एक पिकअप टेम्पो भरून जनावरे मुखेडकडे येत आहे. त्यानंतर पोलिसांनी पंचांना सोबत घेऊन जांब सरकारी दवाखान्याजवळ नाकाबंदी केली. रात्री 12:05 वाजता एक पांढऱ्या रंगाचा पिकअप टेम्पो आल्यानंतर त्याला थांबवून तपासणी केली असता टेम्पोमध्ये जनावरे गर्दीने यातना होतील अशा अवस्थेत भरलेली आढळली. चौकशी केली असता त्यांनी जनावरे धर्मापुरी येथील वसीम व्यापारी यांच्या घरातून लोड केली असून ती जनावरे वसीम व्यापाऱ्यांचीच आहेत व त्यांना हैदराबाद येथील मंडीत विक्रीसाठी घेऊन जाण्याचे सांगण्यात आले असल्याची कबुली दिली. पंचासमक्ष केलेल्या पाहणीत एकूण 27 रेडा, हालगट व 03 वगारी अशी 30 जनावरे तसेच पिकअप टेम्पो मिळून आला. याची एकूण किंमत सुमारे 4,86,000 इतकी आहे. सर्व जनावरे सुरक्षिततेसाठी गोशाळेत जमा करण्यात आली असून वाहन पोलीस ठाण्यात आणून जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपी अंकुश कांबळे, रुस कुरेशी, शायद शादुल शेख, साठेनगर, कंधार, वसीम व्यापारी, रा धर्मापुरी, ता परळी, जी बीड यांच्या विरुद्ध प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करणारा अधिनियम 1960 कलम 11(1) घ तसेच मोटार वाहन कायदा 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुखेड पोलिसांच्या या तात्काळ कारवाईमुळे अवैध जनावरांची वाहतूक रोखण्यात यश आले आहे. पुढील तपास सुरू आहे.